मित्रांनो हे बघा कवळादेवीचं मंदिर आलं आहे. काय करतं मान्यता, काय करतं? हे पडलं. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग, आपल्या एक्सप्लोरिंग जयंतच्या चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. काल आलेलो गावात, आता परत रिटर्न मुंबई. एक दिवसासाठी आलेलो. जरा लग्न ठरलं तर पत्रिका देवाकडे ठेवायची होती मामाकडे, तर ते आता मामाकडे जाणार पहिला. इथून पहिला टेंबोली स्टँड, टेंबोली स्टँडवरून तांबाडी गाडी, तिथून मग दीड वाजता रिटर्न. मग तिकडून दीडच्या गाडीन मग देवगडला जाणार. देवगडवर मग साडेचारशे बोरिवली, देव devgad Borivali आहे आणि स्लीपर सीटर. मग त्याचा पुढे मी दाखवीनच सगळा ब्लॉग बसचा वगैरे सगळं काय नाही. चला तर मग भेटूया पुढे. एवढी घाटी चढून बाजूला असं बामणांचा बंगला आहे, मध्ये सडला आहे पूर्ण पूर्णपणे. आजोबा येतात पिशवी घेऊन, त्यात फणस वगैरे शेंगा वगैरे दिलेत, भाजी दिली, शेंग्याची भाजी वगैरे दिली आहे. येतात. मस्त चंद्र पण दिसतोय. हे नामदेवाचं दुकान. तेवढं वरती चालत जायचं आहे. वरती माझ्या मते टेंबोली स्टँडपर्यंत चालत तरी एक तास लागेल, अर्धा एक तास. हे बघा मित्रांनो, पूर्ण रस्ता वरपर्यंत आहे. वरपर्यंत एवढं चालत जायचं आहे. बघूया आता किती वेळेस किती वाजतात मला प्रतिपूजेपर्यंत. गाडी चुकली नाही पाहिजे, कारण की देवगडवरून ती साडेआठला सुटते फोंडा गाडी, वाया मिडवा लिंगडा मार्गे जाते ती. त्याच्यामुळे टांब टेंबोली स्टँडला आम्ही जातो. त्या बाजूला कशी गर्दी असते, त्याच्यामुळे पाठी टेंबोली स्टँड आहे तिथे आम्ही थांबतो. तिकडून पकडली की सेफली बसायला तरी भेटतं. आता सीझन नाही तर गर्दी एवढी नसणार. बघूया आता. एवढे घाट आहे बघा, हे दगड बिगड दिसत आहेत तुम्हाला, वरतून पडलेले आहेत पावसाच्या वेळी, आता साईडला गेलेत. चला तर मग पुढे आता सिंगल मित्रांनो नुसतं चालायला काय वाटत नाही, पण आता तसं बोजा पाठी बघा केवढा मोठा बोजा आहे, एवढं घेऊन जायचं घाटी चढत म्हणजे खूप डेंजरस. आपल्याकडे सवय नसते ना, आपण मुंबई राहतो, आपण कधीतरी गावी येतो हे करतो, ट्रॅव्हल करतो, त्याच्यामुळे सवय नसते तेवढी.
तरी पण मला काय वाटतं, मी असं मला मी रोज एक्सरसाइज तर करतो, त्याच्यामुळे मला एवढं काय वाटत नाही, पण थोडासा थकवा लागतोच. कुठेही जावा, कुठे वरती शिड्या चढून जावा, नाहीतर मोठा रस्तावरती घाट चढत कुठे पण जावा, थकवा लागतोच. <laughs> मित्रांनो हे बघा कवळ्यादेवीचं मंदिर आलं आहे, प्रवेशद्वार आहे इथून पण आणि समोरून तिकडून पण आहे प्रवेशद्वार. आणि इथे ग्रामपंचायत आता बनलेली आहे, इथे बनवली आहे. इथे टाकीचं आहे पाण्याचं, साईडला शेत आहे चारी साईडने, ते स्मशानभूमी वगैरे सगळं आहे. हा सूर्य आहे, सनराईज झालेला आहे बघा. हे टेंबोली घेऊन चाल जरा, टेंबोली स्टँडला सोड जरा, टेंबोली स्टँडला, टेंबोली स्टँडला सोड. नाही चल, सेम हरणासारखा दिसतं. बापूस तर सोडत नाही टेंबोली स्टँडला, तू तरी सोड, सोडतं चल. मित्रांनो हे कोयंडे राजाचा मामा त्यांचं घर. चल मस्त दिसतं सकाळचं वातावरण, एक नंबर आहे, मीडियम आहे पण सही आहे. अशी झाडं झुडपं सगळी बघितली की बरं वाटतं, मन प्रसन्न होतं. मित्रांनो हे ते चुलत काका आहेत माझे, हां प्रदीप सारंग, ज्याला मी डिगाका बोलतो, त्यांचं हे आहे वाटतं, बहुतेक तरी हेच असणार असं वाटतं मला. मस्त कंपाऊंड, मस्त जागा घेतली. चला कंपाऊंडच्या बाजूनं रस्तो, तोच रस्तो त्या टेंबोली स्टँडला जातो डायरेक्ट, एवढं रस्तो चालूची गरज नाही, हे आमचा जुना रस्तो. हो मित्रांनो थोडाच अंतरावर आता टेंबोली स्टँड आहे. जे जुनं होतं एकदम सडलेलं, तुटलेलं, फुटलेलं, ते आता नवीन केलं मस्तपैकी. बघा समोरच तुम्हाला दिसत असेल, दिसतं घरासारखं ते दिसतं, ते गोठा आहे. हां, कारण की हा सुबोध काकाचा आहे गोठा, जे आम्ही रम्या काका, सुबोध काका, चंदू काका वगैरे, आबा आबा पाटील बोलतो, त्यांच्या घराचा गोठा आहे. वरती त्यांनी जागा घेऊन बांधलं आहे. पोचलेलो तळी बाजार devgad, हाच मुंबई गोवा आहे, म्हणजे नांदगाव devgad रस्ता. आता हे बघा, हे जुनं तुटलेलं फुटलेलं होतं, हे बघा नवीन मस्तपैकी बांधलं आहे. पुढे जाऊन दाखवतो. बघा मित्रांनो मस्त बांधलं आहे टेंबोली बस स्टँड.
काम करून देण्यात आले. धन्यवाद, मस्त काम केलं आहे. शेड मस्त, बसायची शेड मस्त केली आहे, जबरदस्त. मित्रांनो टेंभुर्णी स्टँडला तर बसलो आहे, खूप वेळ झाला. म्हणजे दोन गाड्या आहेत devgad डेपोवरून सुटतात तांबळडेगच्या. म्हणजे एक devgad tambaldeg खाक्षी मार्गे जाते, म्हणजे जामसंड्यावरून पुढून राईट आहे, तर तिकडून ती आतून खाक्षी मार्गे ती तशी तांबळडेगला जाते. आणि दुसरी गाडी ती सवाडला सुटते devgad फोंडा म्हणून, ती tambaldeg मार्गे जाते. म्हणजे तांबळडेगला जाते पहिली, नंतर मग फोंडा जाते, असं आहे. आता बघूया सवाडला सुटेल तिकडून डेपोवरून, म्हणजे इथे साडेआठ वाजतील, पंधरा वीस मिनटं लागतात, म्हणजे पस्तीस होतील, चाळीस होतील, what ever काय असेल ते. बघूया आता पुढे, आता गाडी आल्यावरच पुढचा ब्लॉग पुढे. दोन इले, तीन इले, बापरे. सावंतवाडी. मित्रांनो गाडी कॅन्सल आहे, कारण की सीझन नाही म्हणून ती बंद आहे फोंडा गाडी. सीझन असलं तर मग चालू होते. सीझन असलं की म्हणजे लोकं येतात ना मुंबईचे सगळे, तेव्हा ती गाडी चालू असते. आता ती बंद आहे. आता इथे मला बसायला लागेल. पप्पांना वगैरे मी फोन लावला तर साडेनऊची आता गाडी आहे देवगडवरून. साडेनऊची गाडी इथे पावणे दहापर्यंत येते, सुटणार तिकडून डेपोमधून, ती तळेबाजार मार्गे जाते, म्हणजे लेंडा घालून. बघूया आता त्या गाडीची वाट बघूया. चला तर फायनली गाडी अराइव्ड मित्रांनो. मित्रांनो आता लेंडा तिथं पोचलो मी. नऊ पन्नासला गाडी आली टेंभुर्णी स्टँडला, साडेनऊला सुटते. आता लिंगा तिथावरून टर्न मारला, राईट टर्न क्रॉस केला. पायलट मॅन आपले. चला आता पुढे आता बघूया पुढे काय काय बघायला भेटतं. तर तो रस्त्याचं वाढीव काम चालू आहे बघा. साईडने रस्ता मोठा दिसतोय वाढवलेला दोन्ही साईडने. त्या साईडून रोड गेला तो काक्षी मार्गे होता, राईट साईडने गेला, आणि लेफ्ट साईडला tambaldeg Midgaon, Midgaon tambaldeg left side. Right साईडला गेला तो काक्षी मार्गे devgad. आणि आम्ही जिकडून आलो तरी भाऊ दोन किलोमीटरवर आहे. घाट लागलाय, घाट उतार आहे, उतार. मित्रांनो साईडने खडी दिसते, खडी साईडने बघा खडी दिसते. रस्त्याचं काम करण्यासाठी घेतले खडी.
रस्ता शॉर्ट पडतो ना, म्हणून दोन गाड्या पास होत नाही म्हणून, त्यामुळे पास रस्ता वाढवण्यासाठी घेतलेला आहे. मित्रांनो दहीभाव आलेला आहे, दहीभाव. तर पुढे दहीभाव नंतर मिठभाव. बघा चालली गाडी. मित्रांनो वन वे बघा, वन वे. आता झाड आहे इथे, या झाडावर ते Gavgatagajaliची शूटिंग झालेली. आणि आता रोड गेला तो टा मिठबाव मार्केटला. मित्रांनो रामेश्वर मंदिर गेलं बघा, रामेश्वर मंदिर. इथे Gavgatagajaliवाले ते इथे या मंदिरात बसायचे. एवढं मोठं मंदिर आहे. पुढे आता हे मिठबाव मार्केट चालू आहे आता. मार्केट मिठबाव मार्केट, मिठबाव बाजार. शनिवारचा बाजार असता, बाजार भरता. शनिवारचा बाजार असता आणि बुधवारचा बाजार असता, रविवारचा नसता, म्हणून खाली दिसता मार्केट. मोजकीच माणसं, मोजकी दुकानं चालू. आता गाडी येते युटर्न मारणार, रिवर्स घेऊन या भागात रिवर्स करणार आणि गाडी युटर्न मारणार, तांबळडेगला जाणार. मित्रांनो गजबादेवीचं टर्न लिहिलेला तिकडे जाणार ते, त्या टर्निंगने पुढे tambaldeg. एक गजबादेवीला रस्ता जातो आणि एक तांबळडेगला गावात. त्या पब्लिक इथे या साईडला उभं असतं. मामी पण माझी उभी आहे. तांबळडेगला गावात आतमध्ये जाणार माणसं सगळी या साईडला उभी आहे. आणि मामी पण उभी आहे. मामी, छोटा रस्ता असल्यामुळे गाडी जात नाही. गाड्या पास होत नाही, दोन गाड्या एकदम आल्या की. तांबळडेगचा मोठा युट्यूबर आहे प्रगत लोके म्हणून, त्याचं त्याचं घर तुम्हाला दाखवतो. लांब एकदम व्हाईट कलरचं घर दिसतंय ते आहे M T D C, M T D C resort right side आणि लेफ्ट साईड tambaldeg. मित्रांनो लेफ्ट साईड tambaldeg गाव, समोर गेला तर गजबा देवीला रोड गेला.
साईडला राईट साईडला वेताळाचं देवस्थान आहे. महापुरुष शिव मंदिर तरवाडा Retreat resort hotel. Finally arrived Tambaldeg गाव. Finally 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 arrived.
घरात नाही सोडून दे, देवात ठेवतो, हे देवळात ठेवतो. आणि तू खंय उतरतालो
हा काय म्हणजे मुंबई सायनला उतरेन, थंयसून ती गाडी सकाळी पहाटे जाणार नाही, स्लोच गाडी भेटणार.
मुंबईत? खंय उतर?
मंदिर बघा मित्रांनो, सायनला हा स्टेशनच्या बाजू घेतात ती.
काय जवळ येता खालता पुन्हा मामा दिवस काय नाही.
हां मंदिर बघा मित्रांनो, किती सुंदर असं मंदिर आहे, पूर्ण गोल्डन टेम्पल वाटतं बघितलं. हां संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिर. तो रस्तो खंयसून गेलो मामी, तो कोणाकडे बाजूचो?
तो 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 देवळाकडसून त्या राजा नावाचा गेलो.
हम्म
हो आपला
हम्म यायला की काय काय जे बरं आहे ना, नाही करता.
शूटिंग करत आई.
हम्म फायनली मित्रांनो मामाच्या घरात पोचलो. काय रे
मान्य का दादा व्हिडिओ करता नीट बस.
मामाचं गाव, माडाची झाडं लागलेली आहेत. हे मामाचं घर मोठंच्या मोठं आहे. बघा मित्रांनो, मामाचं हे घर आहे इथे मोठं माडांच्या मागे, आणि समोर एक खाडी आहे आणि तिथे एकदम कोपऱ्यात तिथं हा जो मिडल जो भाग दिसतो, जो डोंगर संपतोय तिकडे बीच आहे, दक्षिणवाडा वगैरे बोलतो ना आपण, तिकडे ते बीच आहे. ही खाडी आहे मस्त, सुंदर असं हिरवगार झाडी झुडपे आणि पाणी समोर, मस्त वाटतं. काय हसतंय तुझं बोलावलं ना जा लवकर तर मस्त आहे.
गाणं नाचू काय फक्त? काय करता मान्यता? मान्यता काय करता?
आता मान्यता कालवाची भाजी करायची बघ.
<laughs> फोन इलो मान्यता.
चल बघूया.
कॉल काय अननोन नंबर बघ कोण.
हॅलो, हा बोला.
किस किस
सा-
ते दिसलंय.
आता सारलं ते ना बोटी बरोबर जरा घरा येऊन दे, मग तुम्हाला मी सांगते.
अजून बाकी आहे त्याच्यात.
हा हा चालेल.
मस्त रे, एक नंबर. हळू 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 जरा हळू. दोस्त
हा.
हिलो वाटतं कोण येतो नाही
ते पहिले ते पाठी पाठी तुका फिरायचं असं चल मग जाऊ दे फिरायचं तुका जाऊन दे.
मामाच येत आहे. नाही माका काय खंय जावचा खंय, माका घाई झाली आहे.
बोट दाखवते तुका. चला.
तू मामा किलो
का तू बाबा
त्या गाडीने ते ही अकरा वाजता येतात या.
बाबा
हे तुका बोलू गेलंय देवळाकडे ठेवलंय पत्रिका.
हां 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 ते मी संध्याकाळी मी गेल्यावर गारणा घालीन.
देवाकडे आता तू हां हम्म आता देवाकडे तू अस ना ठेव घरातल्या ठेव.
ती देवाच्याच पुढे असणारी पत्रिका तशी. हां, ती देवाकडे आकाराकडे असू दे, तुझ्या हस्ते ठेवलं ना.
हां
हां, मग ती मी संध्याकाळी सात वाजता गारणा घालून देवा अगरबत्ती वगैरे लावणार ना, आणि बत्ती बित्ती आणि उपासना करणार ना, हे उपासना करूच्या आधी गारणा घालीन मी.
हां हम्म हम्म हां बरोबर. हम्म
अरे बाबू, ह्या पडला बघ, हे जे टप. हां, ते जास्त वजन झालं ना का, त्याच्यात भर, त्याच्यात भर आणि दोघांनी
पडलं. हम्म तुझं नाव काय रे? अनु.
एका कांजूरला घेऊन जाणार मासे.
मान्यता काय करतं? मान्यता काय करतं?
youtube
काय करतं मान्यता काय करतं? अरे मग फेमस होणार तू.
माझ्याकडला झालंच ना, आता याच्याकडला
झाला आता झाला. हे पडलं.
नालाय का
चायला तुका बोलले
हो ना, त्याच्यात पडलो असतो आता शेळा महाग पडला असता त्याका व्यवस्थित.
फुटलो ता.
कुठला
होय.
उचल चल.
फुटलो का? काय फुटलो?
येतो बघ.
कुठलं चिर गेलो.
चिर गेला.
कावळा आहे ना ते एकदम असताना.
अरे तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन जे व्हिडिओमध्ये व्हिडिओ माझा बघत असेल त्याने लवकर लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय. शिळा बघ, शिळा शिळा मस्त ना शिळा.